गावलो है, गावलो है.
तू इधर से आहे ना? इधर से आहे ना? इधर नारे बाबा.
कांचा कांचा है क्या? कांचा कांचा है ना?
कांचा कांचा.
Hey guys, welcome to my new vlog. तर आता तर आता आम्ही आलोय नारे नाऱ्याचा धाब्यावाला यो.
ये देखो, ये देखो कांचा का ब्लॉग, कांचा नारे का धाबे वाला आदमी है.
तर आता आम्ही रातचे जाणार आहे इथं. तर आता आम्ही आलोय तारफुल आणि आणि आंबा तोडायला, आंबा पाडायला.
क्या क्या खिलाएगा उधर आएगा, उधर आएगा तो क्या खिलाएगा हमको?
तर आम्ही आलोय इथं एक दोन यो नाही, यो आमच्या नाही.
बोलो ना एक्स्ट्रा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हा नऊ दादानाथ.
नाश्ता.
आणि काय
ताक.
हा ताक आणलाय. कोणाचा ताक आणलाय?
<laughs> म्हशीचा, म्हशीचा आहे रे.
म्हशीचा ताक आणले. हे बाई सेफ चल, अजून पबजी चालू आहे यांची. गाडी बसल्या पण पबजी चालू आहे यांची. ग्रुपमध्ये अर्ध फोटो.
तुझा पॉवरफुल बोलताय.
म्हशीचा ताक दे रे.
ए झाल्या, पॉवरफुल बोलते, हिला बोलते, हिला बघ रे.
हो बोललो ना, हो बोललो ना.
काय बोलला यो?
घे, घातली काशी, घातली काशी, लगेच शिवा द्यायला लागलं.
अरे आणत होता ना यो, आणत होता ना यो, यो आणत होता ना. पॉवरफुल बोलते. अरे यो हिला बघ, पॉवरफुल हिला बोलते. हे हिला आहे का?
ए हे ब्लॉग चालू आहे म्हणून याची इज्जत करायला लावली ना तुझी.
एक दोन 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 दो पट्टा मारला. हे बघ, हिला बघ.
आमची तर रे आणायचा.
तारपुलाचा गोला का गोल्याचा गोला पण येणार नाही बाहेर वाटतं. ही बाई, ही बाई अशी टाकायला लागेल तारपुलाच्या गोल्या, अशी अशी पोच करायला लागेल.
ती टाक टाक त्याच्या.
त्याची व्हिडिओ बनव ना ते आताच.
तन्याची गाडी आता परणार आहे.
त्यामुळे त्या बरा व्हिडिओ काढू त्याच्या पहिले.
तन्या, तन्या कुठे आहे?
काय नाव झालं महिना बजाव.
त्यांचा कॅमेरा, त्यांचा कॅमेरा.
परल्यावर मजा येईल.
खर्च करू आम्ही मग.
गाडीला नाही लागला पाहिजे पण
महिना हो जमाने हो.
हम्म
गाडी
रेस मत करू.
रेस मध्ये सेन्सर आहे.
कॅमेरा बरा, कॅमेरा बनवते बरा.
खोल घालतो यायच्या गावात कॅमेऱ्यावर बोलून गेलं. टाकशील ना दिन तिकडे सरळ.
अरे अरे ये तारा रा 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 रा.
ते गिरा ए तू गिर फक्त गाडी मध्ये गिरा घ्या तू तिथे.
अरे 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 ए मागच्या जरा मागच्या.
पलवशील गाडी.
नेशीला ती सायकल इथे ठेवली ना, गाडी नेसलेले. ए तन्या, तन्या.
नाही नको डांबू, मला वाचलं.
बाजू
डांबू नको, डांबू डांबू नको, नाही जमत कुठचं डांबू. बस हो गए, दबा बिरेक दबा.
स्प्लेंडर वाला माणूस यो.
भाई नको राहू दे.
पारेल फुगाड अख्खं पाय आता टाक.
हे परत ठेव.
तो बघ, तो क्लास क्लास बघ ना किती जास्त आहे. तो बघ.
यो घे
ये तू इधर आ, ये देख, ये निकाले देख तुझी व्हिडिओ रे.
मास मम्मा मास. तन्या <laughs> घे जा.
पोरील ना पण त्याला जमत ना.
ए गिरा था पापा मारेंगे कली बना के
अरे बास चोरी का तुला?
पापा मारेंगे उसको.
ये तू इकडे ये, ती बालाची ऍक्टिव्ह घे जा. जा ती बालाची ऍक्टिव्ह घे जा.
ये ये ले. ए, नदी में भी डालेगा तो कुछ नहीं बोलना.
ने ना नदी काहीच नाही बोलणार.
वो नहीं. नहीं, नहीं, बस उतर उतर.
नाही, जा ते वॅगनर वरती.
अरे अरे उसको अभी खर्चा किया है, वो गिरेगा ना तो फूट जाएगा फायबर है वो.
हे बघ ना. गिरेगा तर इतना मेरे
भाजी बना रहा उधर नारियल से.
सायकल घेऊन आलेस ना तू, आर वन बाय चालवाला.
एक प्लेट चना गोली वाला.
हाँ
हा, सायकल पण झाली नाही याला. कारण बाईक घेतोय.
तर आता आपण कुठं चाललोय
आता आपण चालले तारफळाचे गोळे खायला.
ना अजून?
हा आंब, हापूस आंब, केसरी. हे याच्या आजी असं लावले ना केसरी आंब.
केसरी राजा राज राजा राज
राज
काय बोलते चोर बोलते ज्या आईला चल तुझ्या बागा
काय
चोर नाही, चोर नाही, आम्ही चोरीचं काम नाही करत. आता चोरीचं काम सोडले आम्ही, सोडला म्हणजे धरलाच नाही आम्ही आता. तर मित्रांनो आता आम्ही आलोय झाडाच्या खाली ना, आधीच पडलेलं आहे तेच उचलतात पोरं.
गोर लागतं आंबा, आंबा गोर लागतं बघ, जाम गोर लागतं, साखर लागतात,
बघू रा
साखर का आंबा लागतं बघ प्याला, प्याला बोलतं खायला
प्याला मार कानफाटा मारे जा, कुठं दिसत पण नाही.
जाम गोर लागतं आंबा जाम.
आता आम्हाला एक आंबा भेटलेला, गोड आहे बोलतो. वा वास येतं का? पिकले.
पकड ना.
पकड रे, पकड ना. वाट करू बोलतो जे इथे.
तीन वाट बोलतो. भारी आहे, केस आलेला आहे.
हम्म.
एक नंबर आहे.
ये भारी आहे.
एक नंबर आहे.
अरे नको ना, थांब ना, तारपूल मारा.
ही निघली आता. टेपे घातले बघ ना त्याने.
स्टार्टर
आरामात जा.
चावी या का ना चावी.
काय विरोधी गाडा केली.
तू काचा ते
हे बघा बोटी बिटी इसरेशील वरती.
खरं बेकार सर तर सॉरी
बोललो तुला पाला दिला आले हिला
ज्या
काय आलं ए? हे बघ काय आलं माहितीये का? ए बाला निघला नसता याच्या पाहिजे झाला का?
मी काय बोलतो तुम्हाला आणायची नाही माहिती.
अरे मग आम्ही आणत होतो ना, दीप आणत होतो ना, बोलतो नाही बोलतो भारी बोलतो हिला बोलतो
मी आता हात
आम्हाला आत पेक्षा या
हो
तो परत उतरला.
बारा
ज्याला आला वापस घालतो बघ.
हे मेहनत पकड येईल ना.
तो वापस घालतो.
नाही नाही एक काम कर, कमरेला लावून ये मागं मग आता करगोट्याला तो तुला आणि दांडू हा
जाजो आम्हाला इथं इथं कॉन्सन्ट्रेट करू दे.
मला देऊ का?
तू काप ना.
काही नाही, वापस निघाल तो.
वापस घाल, वापस तुला का द्या
तुला कुठं लावले भगरा? येताना कोणी बघली तर चालेल ना हर्षनी? बाबा दिसत पण नाही, बेकार चरला.
आती मेन पार
मेनपार हिला नाही आणतो तुला नीट ना मेनपार.
पेपे बाजूला.
फास द्यायला ती तिकडे परेल बघ.
लावडे बघ याला बोलतात गोला गोला घ्या अशी गांठ
बघू गोला, बघू ना बघू ना. शी. तरी पण खाऊ आपण, तरी पण खाऊ.
गांठ एक नंबर रे. याला ए यो बा तुमचा, यो बा तुमचा, यो बा इकडे तुमच्या पायाला ठीक आहे.
शी तुटले
आजची गांठ मी वरचे कापता रे. गेला गेला तुमच्या दुरीला गेला साथीला.
ये बाजूला बाईला
टाक टाक.
कापते का? अरे फुकाड गेले तो.
या ह्याला कोयता आता काय करतो तारपोलचं गोला कसं करतो? आबाला फोन कर ना, आबा येईल ना.
नाही
तुटला रे.
नाही भाऊ
वाजले नाही.
कर
ए परला आता बाजूला
बघू घेत जमला ते.
नाही ती करू नको, तिच्या काही नाही काही नाही नाही
काय काय तीन काय तीन बघ भेटेल
थोडस आहे ना. ए थोडस आहे ना बस.
त्यांना.
वा का तोंडात चेपला हो.
हे ना करणार एक
गेलो आपल्याला पण
एक करणार.
गेले.
त्यांना कोण त्यांना विचार बोलतो, हिला बोलतो पॉवरफुल आहे बोलतो,
मी म्हटलं माझ्या दिमाग
हिला बोलतो पॉवरफुल आहे बोलतो.
दिमागाचं काय
त्याने त्याने अर्धा याल असेल.
त्याने या या ते हा तिथे काचे बघ, काचे लोंबले ती बार
आमच्या घरी जरी जायचं आम्ही पाजून दिलं असतं ना,
काक्यांचं आहे, काक्यांचं बसता तुम्ही.
मग काहीतरी करून दिलं असतं. मी नाही आणलं असतं.
त्यांनी त्यांनी भात कापता बा तो आणले हिला.
हा त्यानेच काप.
गावात त्यान.
अरे हिला धार पाहिजे ना त्या हिल्याला कोणता कुठं हिला
बघ आपल्याला
अरे तो
कुठं तो कुठं कुठं
आपल्याला नाही पाणी आणता येत नाही आणता येत, लोकांना नाव काढ
तू बोलला का बोलतो हिला भारी बोलाय म्हणजे मी दीपला ना सांगला
ये मोठपण बघ किती यायचं मोठपण बघ.
व्हिडिओ व्हिडिओ झालं तर दादाला इकडं ना.
ये तिथल्या नको चालत येऊ पटकन ये.
दादा
लगीन नाही करायचं का?
ए ऐका ऐका, आपण मागाशी केला तसं का व्हिडिओ झाला ते गेला गेला. त्यांना बोला ना
हा ऊन लागत होता. तुक तुक काय
तरी का मी एक आंबा किती जण आहे का विचारा मी
कपना लाव
म्हणजे ना मग एक आंबा तुम्ही होते दहा जण खायला
विचार का ना.
काढता नाही का?
बाबा.
पेटी खात नाही वाटतं.
ए उतर चल बस झाला.
चला चला
कोयता फेकतो.
काराचं कसं आता?
दादा
काराचं कसं? बोट जाते डायरेक्ट. बोट घालायची सवय आहे.
अरे ती अशी या असेल पावडर या असेल ती.
तो मला ठेव. भेटला ना भेटला. कोणतरी आले पण कोणतरी आवाज देते तिकडून.
येऊन दे.
बादशाह का आपल्या?
ये दीप दीप ये दिवशी आता दे. ये आता कर.
हे ब्लॉक कर नाही का?
ए घरी जा तिकीट का.
त्यांचं बाबाच आहे ना इकडे अक्का.
मित्रांनो आता तारफुल आमचं पाडून झालेलं आहेत. हे माझ्या दोन आहेत तिथं, बाकी यांच्या
एवढी मोठी पेन आणली मी त्यासाठी.
दर्शन.
आणि वाटलं
चला आता तारफुल खाऊन नंतर जाऊ. आंब आंब बाराजण कर, आंब बाराजण का बाला बाला आंब बाराजण का जायचं.
डबल यायला लागले इकडं. हे डबल यायला लागले इकडं. अरे नाही जमलं.
हा तर आंबा बाराजण तर आता तारफुल खाऊ बघू.
जा घरी मग.
जांभूच्या
तारफुलची दिवाणी बघ, तारफुलची दिवाणी बघ,
हा
योगा रे तन्या योगा
तारफुलची.
तोच दे.
तर कोयता कोणी बोलवला रे तुला?
बघ नुसतं तोडत लागले
कोयता कोणी बोलवला?
याने दादा तोड ना अर्धा दे ना मला,
दादा तुला मीठ मसाला द्यायला लावता दे ना.
अर्धा तोडून दे ना, अर्धा तोडून दे ना, देणार अर्धा
दादा दे रे
देणार अर्धा दे ना. इथं बस.
इथं पण दाखव.
यो बा हाताचा भेटलाच नाही मला, तोडून बी देत नाही कोण, मला माहित नाही तोराची.
घे ना घे ना.
बा फाटा तोडतं काय बाला बघू अर्धा.
बाला तुझा एक खूट किसान ठेव ना. पाणी बाहेर लावतो डायरेक्ट. पाणी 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 पाणी.
लागले म्हणून
ए सॉरी दादाला नाही घ्यायचा, दादाला लगीन, दादाचं लगीन करायचं.
जास्ती मेहनत नाही कर. ए ये बाई बुराला काय बदले फला बदले नाही बघ. हा ये बघ फला बदले नाही बघ.
छे
हे बघ
दाखव दाखव.
कार ना
घे ना.
खपला यो.
नाही आय
जे आलं कोण बघा ना तोडतं.
होत ना पेंट मागे शंभर रुपयाला समजा यो
ठीक आहे.
यो
अरे त्याची दीप लागते याला वाटतं मला वाटतं.
येत ना आले कपडे
तुझा बोलास ना मला उठवतस.
ए
हा म्हणते दे
तारफुल दे ना.
तिकीट लागतो आणि तारफुला.
दे मग आता अर्धा.
येऊ दे ना, येऊ दे ना, तारफुल दे ना तू.
भेटला तुटलेला.
धीरजची कोकणी बाहेर आम्ही इकडे नाही टाकून देऊ तुला.
ए बाबा यो माग लाल कपड्यावाला वरती चढलेला बोलतो.
नाही तुला नाही टाकून दे ना.
तुला काय झालं रे, घरी येणार नाही कोणी, ठरलेलं सांगू नको.
मी डिलीट मारतो मग मी.
कोण नाही बोलणार मला.
तुझा नाही जवळ काटून दे ना.
तन्या
तो इकडे तोंड करत, तिकडे तोंड करत.
येऊ बघ.
ही शोभते याला जागा ना.
मग धंदेवाला आहे तो.
तो वाजले किती बघ.
बघ
नाही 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 नाही
कवला आहे कवला.
ये थांब, हिला नाही येणार.
मारीन मी मारीन, ही व्हिडिओ टाकली मारीन.
नाही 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 नाही
नाही तू ए
तुला शपथ आहे देवाची.
काप ना मग, काय माझ्या नाका पण काप टाकून जा.
कुठल्या
आई थांब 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 थांब.
बैल तरी किती आहेस?
काय मारलं ना
इकडे आम्हालाच गोळा करतात, त्यांना गोळा गोळा करतात. घ्या तारपूल घे ना इथं, नंतर दे ना तू काम झाल्यावर. तारपूल जा की आम्हाला खाता येते, त्याला कुठे काढून देऊ?
मी मी खाणार नाही, मला पण माहित आहे.
नाही झाले ना करून का नंतर त्यांना पेन घे ना, पेन आहे ना तिथं, पेन दे ना डायरेक्ट. पंधरा मिनिटं वापस जावं लागतील.
दे रे इकडे, दे त्यांना दे.
आंबा नाही ना आलतो द्यायच नाही, काहीच नाही. घामटा गुमटा आले.
नाही आम्ही दोन दोन तीन बार टाकता.
मित्रांनो आता आम्ही तार तारगोळा तारपुळा खाऊन आलो. आता आम्ही चाललो आंबा वाडाला. आंबा वाडाला आता ना, आता आंबा वाडाला कोण बाला उर्फ विराज
एक
हा का बाला वरती तर भेटलं भेटलं आंबा भेटलं.
ऐका ऐका, थांब, कापून दे ना.
दे ना एक दे ना, येतो दे.
आंबा बाला बाला आंबा बाई इकडे एक.
अजून एक कर ना आंबोला,
त्याला नाही पाहिजे. तो बघ ना, फार खालती भरले त्याला.
अर्धा कर ना.
चावना दे ना त्याला. ये इकडे दे आंबा एक असेल ते ना. कुठं या ये कुठं रे?
आंबाट नाही लागत आंब,
का गोड लागतं का?
गोड लागतं आंब. हापूस आहे ना, हापूस ना केसरी
खोबऱ्याचा आहे.
खोबऱ्याचा आंबा.
आधा तेरा आधा मेरा.
तसला अख्खा यानेच खाल्ला.
आंबा जोरा भारी आहे. होणार नाही हा.
त्यामुळे बरोबर आहे. बघ,
वरती खात बसले बाला. अरे फेक आहे, दोन बोटा काय करत आंबाले?
दोन्ही खिशा आंबा भरले.
बाला आंबा कसं येणे बघू कहाणी तोच पाहिजे. बाला आंबा दे, बाला गाडीला तोच आंबा दे, आंबा दे दे. आंबा दे रे, आंबा दे बघ.
सुरी टाक, सुरी दाखव, सुरी दाखव.
आंबा दे पटकन.
आणि दे एकच बारीक बारीक.
कसा कसा
मला घालशील कोणच्या?
तर काय आता आम्ही चाललोय घरी. तारफुल आणि आंबा खाऊन झालेला आहे.
हे काय आहे?
ही तारफुल होता तो, ह्योच तारफुल होता.
काल वीस तारखुल वीस तारखुल.
Is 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 this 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 this.
त्या दिवशी तो तारपूल होता, तो तारपूल.
मित्रांनो, आता आम्ही पुढच्या रविवारी परत येणार आहोत इथं.
जंजिरा ए जंजिरा जंजिरा दर्शन ठेव ना आपलं पोरे.
अजून दुसरी तारफुल आहे ती पाडायला. तर आता हा ब्लॉग इथंच एंड करतो.
रातच्या मामाचे तारपूल आहेत.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
पन्नासावा नवऱ्या.